नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सत्तावीस एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्यांच्या बैलजोड्या दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर आपण दर बाजाराला मित्रांनो आपण प्रत्येक बाजाराला तुम्हाला व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे दाखवतो, तर आज तुम्हाला स्पेशल शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो शेतकऱ्यांचा जो बैल बाजार आहे जबरदस्त असा बाजार बाजार भरलेला आहे मित्रांनो, जबरदस्त बाजार भरलेला आहे, बघू शकता. हो, काय किंमत आहे जोडीची? किंमत किती?
ऐंशी हजार. ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये का? दाताला कसे आहे? सहा सात दाती का? तर मित्रांनो ऐंशी हजार रुपये जोडची किंमत आहे, सहा सात दाती. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजारात गर्दी वगैरे.
दादा वीस हजार.
किती किंमत आहे?
वीस.
वीस हजार रुपये का?
हो काय रे?
किती किंमत आहे हो जोडीची?
सत्तर.
सत्तर हजार रुपये का? आणि ही जोडची?
साठ.
तिचे साठ हजार रुपये. कुठले आहे तुम्ही?
हा मर्द.
अमर्द. किती दाती?
हा चार दात, दोन दात.
एक चार दात, दोन दाती आणि
दोन दात.
दोन दोन दाती का? बरं, ते चालू का बैलगाडी वखरला?
चारी बी चालू आहे.
चालू बैलगाडी वखरला चालू आहे का? नंबर आहे का तुमचा?
आहे ना.
बोला बरं.
सत्याहत्तर सत्याहत्तर झिरो नऊ त्रेपन्न बेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
हं? नाव काय तुमचं?
हेमराज देवीदास पाटील.
हेमराज देवराज पाटील. तर मित्रांनो दोघी जोड्या बैलगाडीला चालू आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर त्यांचे संपर्क करू शकता. शेतकरीच्या जोड्या मित्रांनो. आजचा जो बाजार आहे मित्रांनो असा जबरदस्त असा बाजार भरलेला आहे.
भाऊ, किती किंमत आहे जोडीची? एक लाख रुपये का? कुठले आपण? शिरोडचे का? जेवढ. दाताला पूर्ण आहे का जोड? पूर्ण आहे. सर्व कामाची गॅरंटी राहील का?
सगळ्या कामाची.
सगळ्या कामाची. इथं बाजारामध्ये काही मागणी लागली का? इथं बाजारामध्ये मागणी लागली का? कितीपर्यंत?
सत्तर पंच्याहत्तर.
आपल्याला किती द्यायची?
आपल्याला ऐंशी द्यायची.
ऐंशीला द्यायची. एक लाख सांगायला आहे. तर मित्रांनो, एक लाख सांगायला किंमत आहे, ऐंशी हजारला द्यायची जोड. मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. नंबर आहे का मोबाईल नंबर?
पंच्याण्णव झिरो तीन चौवेचाळीस चौवेचाळीस नव्याण्णव अडतीस.
पंच्याण्णव झिरो तीन चौवेचाळीस नव्याण्णव अडतीस. नाव काय तुमचं?
अक्षय.
अक्ष अक्षय भाऊ का? बरोबर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बाजार सध्या जबरदस्त बाजार भरलेला आहे. इथं तुम्हाला मित्रांनो शेतकऱ्यांच्या पण जोड्या पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्या पाहायला भेटतील. असं नाही की शेतकऱ्यांचा बाजार आला म्हणजे का आपल्याला इथं व्यापारी पाहायला भेटत नाही, असं नाही. व्यापारी पण पाहायला भेटतील मित्रांनो तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, एक नंबर असा बाजार भरलेला आहे. काय किंमत आहे हो?
तीस हजार.
तीस हजार रुपये का?
हो.
पूर्ण आहे का दादाला?
कर्जात आवरीत.
करतात का? एकच आणला का तुम्ही?
हा, एकच
एकच आणलेला आहे का? कामाला चालू आहे का सर्व कामाला?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला. कुठले आपण?
दहेगाव.
दहीगावचे का? दोघे साईड चालतो का?
हा.
दोघं साईड चालतो.
हा.
नंबर आहे का तुमचा?
आहे ना.
बोला बरं.
नव्वद एकवीस सत्तर एकोणचाळीस चाळीस चाळीस.
नव्वद एकवीस सत्तर एकोणचाळीस चाळीस चाळीस ना? बरोबर. इथं काही मागणी लागली का बाजारामध्ये?
हो, मागू राहिले ना.
कितीपर्यंत मागताय?
पंचवीस सव्वीस पर्यंत मागताय.
आपल्याला कितीपर्यंत द्यायचं आहे?
आपण शेवटी एकोणतीस सांगितले.
एकोणतीस आपण शेवट सांगितलेली, पंचवीस सव्वीसपर्यंत मागताय. तर मित्रांनो, दोघं सेट चालणारा बैल आहे, गॅरंटीचा आहे, शेतकरीचा बैल आहे मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर भाऊशी संपर्क करू शकता. चालेल.
जोडी जोडी.
हो, काय किंमत आहे जोडीची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये का? पूर्ण आहे का दादाला? सहा सहा जाती का? तर मित्रांनो सहा सहा दात जोडे, जोड वगैरे बघू शकता. एक नंबरची क्वालिटी जोडी, शेतकरीची जोडी मित्रांनो. आता शेतकरी जोड असल्या कारणाने मित्रांनो याला काही पावडर वगैरे लावलेला नाही, कलर वगैरे लावलेला नाही, रंग वगैरे. हिला पावडर वगैरे लावला मित्रांनो, धुतलेली पण नाही मित्रांनो जोडीला. तर चांगल्या क्वालिटीची जोड आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर नक्कीच या मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणावर शेतकऱ्यांची जोडी आलेली आहे.
तुम बस हाँ करो मत, कैसा चल चलन दो अपना आप, इंशाअल्लाह जब तक
जर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथं भरपूर बैलजोड्या आलेले आहे मित्रांनो शेतकरी बाजारामध्ये. जबरदस्त असा बाजार भरलेला आहे आजचा. पण प्रत्येक जोडीचा किमतीचा व्हिडिओ बनवता येत नाही, तर त्यामुळे तुम्हाला काही मोजका ज्या मोजक्याच्या जोड्या आहेत मित्रांनो त्यांचा तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे आणि पूर्ण बाजारातले तुम्हाला जोड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.